सर्वप्रथम मी एका वेगळ्या गोष्टीकडे लक्ष वेधतो. 2 दिवसापूर्वी अमित शहा गृहमंत्री आहेत, यांनी एक विधान केलं. त्या विधानाचा मी निषेध व्यक्त करतो राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्ही एवढ्या वेळा नाव घेता, तर आतापर्यंत देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला देव स्वर्गात भेटला असता वगैरे असं विधान केले. तर ते विधानाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या आहेत, त्याला साक्षीदार मी स्वतः आहे. सह्याद्री अतिथी गृहामध्ये 12 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्र्यांनी सगळ्या मागण्या ऐकून त्याच्यावर चर्चा करून जवळजवळ 2.5 तास 3 तास चर्चा झाली आणि मागण्या तत्वता त्यांनी जागेवर मान्य केल्या. पण त्यानंतर त्याची अंमलबजावणी नाही झाली. अंमलबजावणी झाली नाही म्हणून आम्ही पुन्हा 1 ऑक्टोबर 2024 रोजी माधवराव गायकवाड यांच्या संकल्पनेतून जो मोर्चा निघाला, प्रचंड मोर्चा, तो आझाद मैदानावर नेला. 5,500 ते 6,000 लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा सुद्धा आमच्या मागण्या मान्य करतो सांगितलं, आचारसंहितेच्या आधी तुमचं GR निघेल, तेही झालेलं नाही आहे. आणि म्हणून चर्मकार समाज हा खवळलेला आहे. आणि चर्मकार समाजाला फक्त जर तुम्ही तोंडाला पानं पुसत असाल तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने एवढं सांगतो.